आपल्या समाजातील अडचणी यांच्याबद्दल समाजातल्या धुरणांची किती संवेदना आहे याच्या आधारावर खऱ्या अर्थानं सामाजिक आर्थिक परिवर्तन हे घडत असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळी शांतीलालजी मुथा यांच्यासारख्या एका व्यक्तीच्या मनात हे येतं की माझ्या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालल्या आहेत, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबाची परिस्थिती काय होत असेल, त्याच्या मुलांच्या शिक्षणाचं काय होत असेल, त्यांचं भविष्य भवितव्य काय असेल. आणि म्हणून मी केवळ दुःख व्यक्त करणार नाही, पण कोणीतरी मदतीचा हात पुढे केला पाहिजे, कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे की ठीक आहे, जर एखाद्या पालकानं आत्महत्या केली असेल तर ती जबाबदारी समाज स्वीकारायला तयार आहे आणि समाजाचं प्रतीक म्हणून या ठिकाणी ही जबाबदारी मी स्वीकारतो. अशा प्रकारे शांतीलालजींनी हा मंत्र स्वीकारला.